नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.1 आपण सोडवित आहोत. या ठिकाणी खालील एकसामिक समीकरणे सोडवा प्रश्न दुसरा आहे. प्रश्न पहिला पूर्ण केलेला आहे. त्यातलं पहिलं गणित आहे 3a अधिक 5b बरोबर 26 आणि a अधिक 5b बरोबर 22. दोन चलातील एक सामिक समीकरणे सोडवत असताना या ठिकाणी प्रथम ज्या पदाचा लोप करायचा आहे, ज्या चलाचं निरसन करायचं आहे, या ठिकाणी ते सोपं असावं. म्हणजे पहिल्यांदा समजा आता या ठिकाणी या समीकरणाचा विचार केला तर एचे निरसन करणे किंवा बीचे निरसन करणे, एचा किंवा बीचा लोप करणं अधिक सोपं आहे. तर त्यांचे सहगुणक पहिल्यांदा पाहायचे. जर समजा या ठिकाणी बीचा सहगुणक समान असेल तर या ठिकाणी त्या दोन समीकरणांची बेरीज किंवा वजाबाकी मूळची चिन्ह पाहून आपण बीचा लोप करू शकतो. या ठिकाणी दोन्ही समीकरणामध्ये बीचे सहगुणक अधिक 5 अधिक 5 आहेत. म्हणजे या ठिकाणी समीकरण 1मधून 2 वजा केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलल्यानंतर 5बीमधून 5b जाईल, म्हणून निर्णय घेतला बीचा लोप करण्यासाठी समीकरण 1मधून 2 वजा करू. पुन्हा ती समीकरणं लिहिलेली आहेत. या ठिकाणी दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं चिन्ह मूळचं बदललं आहे, सर्व चिन्ह अधिक आहेत, त्यामुळं ह्या अधिक 22चं वजा, अधिक 5चं वजा आणि अधिक 1चं वजा. बदललेल्या चिन्हाचा विचार केला तर 26मधून 22 गेले 4 उरले आणि अधिक 5 बीला आधी वजा 5 बी गेले 0 आणि 3 एमधून 1 ए गेला 2 ए, 2 ए बरोबर 4, त्यामुळं दोन्ही बाजूला 2 भागून ए बरोबर 2. ही किंमत या ठिकाणी समीकरण 1मध्ये घालणं, 2मध्ये घालणं. या ठिकाणी समजा आता 1मध्ये आपण वापरली तर एला सहगुणक आहे, बीला सहगुणक आहे. जिथं सहगुणक नसेल, दोन्ही समीकरणामध्ये सहगुणक असतील तर कोणत्याही समीकरणात वापरू शकतो, पण एखाद्या चलाला सहगुणक नसेल, एकच सहगुणक असेल तर त्या समीकरणामध्ये किंमत घालणं सोपं आहे. एचा सहगुणक दुसऱ्या समीकरणामध्ये 1 असल्यामुळं एची किंमत जी आपल्याला 2 मिळालेली आहे ती समीकरण 2मध्ये ठेवू. दुसरं समीकरण पुन्हा लिहिलं आहे ए अधिक 5 बी बरोबर 22. या ठिकाणी एची किंमत 2 मिळालेली आहे, एची किंमत 2 ठेवलेली आहे, अधिक 5 बी तसेच बरोबर 22. आता या ठिकाणी बीची किंमत काढण्यासाठी अधिक 2ला पहिल्यांदा पलीकडे घालवायचे, बेरीज वजाबाकीची क्रिया पहिल्यांदा करायची. अधिक 2 पलीकडे गेले, 22 वजा 2, 22 म्हणून 2 गेले 20, पाठीमागं आहे 5 बी, 5 बी बरोबर 20, बी बरोबर 4, दोन्ही बाजूला 5 भागून 5 चौक 20. म्हणून या ठिकाणी एची किंमत 2 आलेली आहे, बीची किंमत 4. उकल लिहिताना उकल बरोबर गोल कंसात ए स्वल्पविराम बी बरोबर या ठिकाणी एची किंमत 2 आहे, बीची किंमत 4 आहे, 2 4. ओके.
दुसरं समीकरण आहे एक्स अधिक 7 वाय बरोबर 10, 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 7. या ठिकाणी हे समीकरण सोडवत असताना पहा, पहिल्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक 1 आहे आणि दुसऱ्या समीकरणामध्ये 3 आहे. त्यामुळं एक्सचा लोप करण्यासाठी किंवा निरसन करण्यासाठी एक्सचे सहगुणक समान असणं गरजेचं आहे. समीकरण 1ला जर आपण 3 न गुणलं तर एक्सचा सहगुणक इथं 3 येईल आणि या 3ला हा 3 या ठिकाणी वजा करून जाऊ शकतोय, म्हणून एक्सचा लोप करण्यासाठी समीकरण 1ला 3ने गुणू आणि समीकरण 1 म्हणून 2 वजा करू. ओके, त्याच्यामुळं समीकरण 1ला 3 गुणलं, 3 एक्स अधिक 7 त्रिकी 21 वाय बरोबर 3 10 30, 3 एक्स अधिक 21 बरोबर 30. ओके, आणि या ठिकाणी दुसरं तसंच 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 7. आता समीकरण 1 म्हणून 2 वजा करू म्हटलेलं आहे, त्यामुळं समीकरणाच्या दुसऱ्या समीकरणाचं प्रत्येक मूळचं चिन्ह बदलणार. अधिकचं अधिक 7चं वजा, वजा 2चं अधिक आणि अधिक 3चं वजा. त्यामुळं 30मधून 7 गेले 23 उरले, 21 वाय अधिक 2 वाय बरोबर 23 वाय, 23 वाय बरोबर 23, वाय बरोबर 1. ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू. एक्स अधिक 7 वाय बरोबर 10. या ठिकाणी वायची किंमत 1 लिहिली, इथं 1 मिळालेली आहे किंमत. इथं 21 अधिक 2 वाय बदललेलं चिन्ह विचारात घ्यायचं. 21 अधिक 2 वाय 23 वाय बरोबर 30 मधून 7 गेले 23, दोन्ही बाजूला 23ने भागून वाय बरोबर 1. ओके, ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवली. 1 पहिलं समीकरण आहे एक्स अधिक 7 वाय बरोबर 10. एक्सची वायची किंमत या ठिकाणी 1 मिळाली आहे. एक्स अधिक 7 गुणिले 1 बरोबर 10, 7 1 7, त्यामुळं एक्स अधिक 7 बरोबर 10. एक्सची किंमत काढण्यासाठी अधिक 7 पलीकडे गेले, 10 वजा 7, 10 7 गेले 3. उकल आपल्याला मिळालेला आहे एक्स वाय बरोबर 3 1. एक्सची किंमत 3 आणि वायची किंमत 1 ही या समीकरणाची उकल आहे. ओके, तिसरं समीकरण आहे 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 9 आणि 2 एक्स अधिक वाय बरोबर 13. त्यामुळे 2 एक्स वजा या ठिकाणी पहा समीकरण 2च्या दोन्ही बाजूला 3 ने गुणू. आता या ठिकाणी तिसरं समीकरण मिळवले. आपण सुरुवातीला एक पहिलं आणि दुसरं सोडवलं त्या पद्धतीनं सोडवलं तरी चालतंय, क्रमांक न टाकता तिसरा. या ठिकाणी समीकरण 2ला 3 न का गुणायचं आहे, तर इथं वजा 3 वाय आहे, या वायला 3 न गुणल्यामुळे 3 वाय येणार आहे. अधिक 3 वाय आणि वजा 3 वाय बेरीज करून जाणार आहेत, म्हणून समीकरण तिसरं मिळवले कसं, समीकरण 2ला 3 ने गुणू, त्यामुळे 3 दुनी 6 एक्स अधिक वाय गुणिले 3 3 वाय बरोबर 3 त्रिकी 39, 6 एक्स अधिक 3 वाय बरोबर 39. आता हे तिसरं मिळालं आणि तिसरं आणि पहिलं जर आपण या ठिकाणी मिळवलं, बेरीज केली तर वजा 3 वायला अधिक 3 वाय जात आहेत आणि आपल्याला एक्सची किंमत कशी मिळते पहा.
समीकरण पहिलं आहे 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 9 आणि हे तिसरं आहे 6 एक्स अधिक 3 वाय बरोबर 39 वजा 3 वाय अधिक 3 वाय बेरीज केल्यानंतर निघून जात आहे. 6 एक्स अधिक 2 एक्स 8 एक्स आणि 39 9 48, 8 एक्स बरोबर 48, एक्स बरोबर 6, 8 संग 48, दोन्ही बाजूला 6नं भागल्यानंतर. ओके, समीकरण एक्सची किंमत 6 ही समीकरण 2मध्ये ठेवली आहे. समीकरण 2मध्ये एकटं वाय आहे या ठिकाणी, त्यामुळे एक्सची किंमत 6 आली आहे. लक्षात घ्या, 2 गुणिले 6 अधिक वाय बरोबर 13, 6 दुणे 12, 12 अधिक वाय बरोबर 13, 12 पलीकडे गेले, 13तनं 12 गेले 1, वाय वाय बरोबर 1, एक्सची किंमत 6 मिळालेली आहे. एक्सची किंमत 6 आणि वायची किंमत 1, त्यामुळे एक्स बरोबर 6 व वाय बरोबर 1 ही उकल आहे किंवा उकल एक्स वाय गोलकंसात बरोबर एक्सची किंमत 6 आणि वायची किंमत 1. ओके, हे पाचवं समीकरण आहे 5 एक्स अधिक 2 वाय बरोबर वजा 3 आणि एक्स अधिक 5 वाय बरोबर 4. या ठिकाणी आपल्याला एक्सला जर घालवायचं असेल, एक्सचं निरसन करायचं असेल तर समीकरण 2मध्ये या ठिकाणी सुद्धा जसा पहिल्या समीकरणामध्ये एक्सचा गुणक 5 आहे तसं दुसऱ्यामध्ये 5 येणं गरजेचं आहे, म्हणून समीकरण 2ला 5ने गुणू. म्हणून तिसरं पुन्हा त्याला 5 एक्स अधिक 5 5 25 वाय बरोबर 20, 5न गुणून हे तिसरं. आता समीकरण 3 मधून 4, 3 मधून 1 वजा केले, हे तिसरं समीकरण 5 एक्स अधिक 25 वाय बरोबर 20 आणि पहिला आहे 5 एक्स अधिक 2 वाय बरोबर या ठिकाणी वजा 3. या ठिकाणी वजा करायचं आहे, समीकरण 3 मधून पहिलं वजा करायचं आहे म्हणजे दुसऱ्या समीकरणाचा प्रत्येक पदात चिन्ह बदलले आहे. वजा 3चा अधिक, अधिक 2चा वजा, इथं अधिक 5चा वजा, बदललेलं चिन्ह विचारात घ्यायचं. अधिक 5 एक्सला वजा 5 एक्स गेले. ओके, त्यामुळे 25 वायमधनं 2 वाय गेले, 23 वाय बरोबर 20 आणि अधिक 3 23, 23 वाय बरोबर 23, दोन्ही वेळा 23नं भागले किंवा हे 23 पलीकडे गेल्यानंतर ह्या 23ला भागले, 23 भागिले 23, त्याच संख्येनं त्याच संख्येला भागले की भागाकार 1 येतो. त्यामुळे वाय बरोबर 1 ही किंमत समीकरण 2मध्ये ठेवू. समीकरण 2 आहे वाय अधिक 5 वाय बरोबर 4. ओके, एक्स अधिक 5 वाय बरोबर 4 हे समीकरण 2 आहे आणि वायची किंमत 1 मिळालेली आहे. एक्स अधिक वायची किंमत 1 ठेवले, अधिक 5 गुणिले 1 बरोबर 4, 5 1 5, एक्स अधिक 5 बरोबर 4, हे 5 पलीकडे गेले, 4 वजा 5, एक्स बरोबर 4 वजा 5, एक्स बरोबर वजा 1, उकल एक्स वाय बरोबर वजा 1 1. ओके, सहावा आहे 1/3 एक्स अधिक वाय बरोबर 10/3. पहिलं समीकरण आहे 2 एक्स अधिक 1/4 वाय बरोबर 11/4 हे दुसरं. या ठिकाणी महत्त्वाचा भाग म्हणजे हे छेद 3 आहे तो आपल्याला नको आहे. आहे असं सोडलं आपण सहगुणक सारखे करून तर कठीण जाईल, त्यामुळं छेद आपण या ठिकाणी पहिल्या समीकरणाचा 3 छेद आहे तो घालण्यासाठी प्रत्येक पदाला 3 गुणायचं, समीकरण 1च्या दोन्ही बाजूला 3 गुणायचं आणि समीकरण 2च्या दोन्ही बाजूला 4 गुणायचं, म्हणजे हा पण 4 छेद नको आहे. त्यामुळे समीकरण काय होईल, इथं 3 गुणल्यानंतर इथं एक्स राहणार आहे, अधिक 3 गुणल्यानंतर अधिक 3 वाय, एक्स अधिक 3 वाय, इथं 3 गुणल्यानंतर 3 3 जाणार आहे 10, त्यामुळे एक्स अधिक 3 वाय बरोबर 10 हे तिसरं समीकरण. 2ला 4 गुणलं तर इथं 4 2 8 एक्स अधिक इथं 4 गेले अधिक वाय, 8 एक्स अधिक वाय इथं पण 4 गेले बरोबर 11, 8 एक्स अधिक वाय बरोबर 11. ओके, आणि मग या ठिकाणी समीकरण जे तिसरं आहे, समीकरण तिसरं, त्यामध्ये सहगुणक 3 वाय, वायचा सहगुणक 3 आहे आणि चौथ्यामध्ये 1 आहे. त्यामुळं दुसऱ्या चौथ्या समीकरणामध्ये पण सहगुणक वायचा 3 आणायचा, म्हणून या ठिकाणी म्हणजे 3 वाय म्हणून 3 वाय वजाबाकी केल्यानंतर जाणार आहेत. आपण ठरवायचं कोणत्या चलाचं निरसन करणं सोपं आहे. एक्सचं निरसन करायचं ठरवलं असेल तर समीकरण 3ला 8 न गुणावं लागेल, कारण इथं 4मध्ये सहगुणक 8 आहे, दोन्ही ठिकाणी 8 येण्यासाठी समीकरण 3ला 8 आपण वायचं निरसन ठरवलं आहे, त्या समीकरण 4ला 3 न गुणलेलं आहे. पहा या ठिकाणी 3 न गुणल्यानंतर समीकरण 4ला 8 त्रिक 24 एक्स अधिक 3 वाय बरोबर 11 त्रिक 33, हे पाचवं. ओके, तिसरं चौथं पाचवं. आता या ठिकाणी समीकरण 5मधून 3 वजा करायचे, हे 5 आहे आणि हे 3 आहे. 5 मधून 3 का वजा करायचे तर 24 एक्स मोठा आहे, एक्स लहान आहे, 33 मोठा आहे, 10 लहान आहे. 5मधून तिसरं वजा करायचं, 5 पुन्हा मांडायचं, 24 एक्स अधिक 3 वाय बरोबर 33 आणि तिसरं एक्स अधिक 3 वाय बरोबर 10. त्यामुळे 33मधून 10 गेले वजा करायचे, दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं. 33मधून 10 गेले 23 अधिक 3 वायला वजा 3 वाय गेले आणि 24 एक्समधून 1 एक्स गेला 23 एक्स, 23 एक्स बरोबर 23, त्याच संख्येनं त्याच संख्येला भागायचं आहे, म्हणजे 23 पलीकडे जाऊन 23 भागिले 23 1 1 येते भागाकार. ओके, त्याच संख्येनं त्याच संख्येला भागल्यानंतर भागाकार 1 येतोय. एक्स बरोबर 1 ही किंमत समीकरण 3 मध्ये लिहू. 3 काय आहे, एक्स अधिक 3 वाय बरोबर 10 आणि एक्सची किंमत 1 मिळाली, 1 अधिक 3 वाय बरोबर 10, 1 पलीकडे गेले 10 नाही गेला, स्वरूप पद आहेत ही स्थिर पद आहेत ते 10 1 10 नाही गेला 9, हे 3 वाय तसंच 3 वाय बरोबर 9, दोन्ही मला 3 न भागून 3 त्रिक 9 वाय बरोबर 3. ओके, उकल एक्स वाय बरोबर 1 3. ओके, Practice set number 1.1, question number 2. Solve the following simultaneous equations. First equation is 3a plus 5b is equal to 26, a plus 5b is equal to 22. Here subtracting equation 2 from equation 1, we get 3a plus 5b minus is equal to 26. This is first. Second, a plus 5b minus b is equal to 22. Changing the signs, plus to minus, plus to minus, plus to minus. 26 minus 22, 4, plus 5b minus 5b, 0, 3a minus a 2, 2a is equal to 4. Dividing both sides by 2, we get is equal to 2. Putting this value in equation second. Second equation is a plus 5b is equal to 22. Putting here a is equal to 2, 2 plus 5b is equal to 22, 5b is equal to 22 minus 2, 20, 5b is equal to 20, b is equal to 4. Dividing both sides by 5, we get b is equal to 4. Here solution of this equation is a b is equal to 2 4. Okay, 2 4 is the solution of this equation. Second equation, x plus 7y is equal to 10, and second equation 3x minus 2y is equal my x 3x minus 2y is equal to 7. Multiplying equation 1 by 3 and then equation subtracting equation second from 1. Here we get 3x plus 21y is equal to 30. Multiplying equation 1 by 3, we get 3x plus 21y is equal to 30. And here second equation is 3x minus 2y is equal to 7. Here subtracting, changing the signs, plus minus minus plus plus minus, 30 minus 7 23, 21y plus 2y 23y. 23y is equal to 23. Dividing both sides by 23, we get y is equal to 1. Putting this value in equation first. First is x plus 7y is equal to 10, y is equal to 1. X plus 7 into 1 is equal to 10, x plus 7, 7 into 1 7, x is equal to say 10 minus 7, x is equal to 3. Okay, here solution is xy is equal to 3 1. Okay, is the solution of this equation. Third equation, 2x minus 3y is equal to 9 and 2x plus y is equal to 13. Let us solve this equation eliminating by y. Therefore, multiplying Equation second by 3, we get 6x plus 3y is equal to 39. This is third equation. Here adding first and third equation, this is first 2x minus 3 minus 3y is equal to 9, and this is third 6x plus 3y is equal to 13, and adding 31, so 39 plus 9, 48. Okay, 39 plus 9, 48, minus 3y plus 3y, 0, 6x plus 2x, 8x. Dividing both sides by 8, we get x is equal to 6. Putting this value in equation second. Second equation is 2x plus y is equal to 13. Here putting x is equal to 6. Here 2 into 6. Okay, 2 into 6 plus y is equal to 2 into 6 plus y is equal to 13. Here y is equal to 2 into 6, 12. 12 plus y is equal to 13. Y is equal to 13 minus 12, y is equal to 1. X is equal to 6 and y is equal to 1. This is the solution of this equation, or xy is equal to 6 1. Okay, this is the solution of this equation. Fifth example, equation is 5x plus 2y is equal to 3. This is first equation, and x plus 5y is equal to 4. This is second equation. Here let us solve the equation by eliminating x. Here multiply equation second by 5. We get here third equation 5x plus 25y is equal to 20. Okay, here solve this. Let us solve this equation by eliminating x. Okay, eliminating x. Here multiply equation second by 5. We get 5x plus 25y is equal to 20. And here subtract the equation first from 3. Here 3 is 5x plus 25y is equal to 20, and first is 5x plus 2y is equal to minus 3. Changing the signs, minus 3 plus 3 plus 2 minus 2 plus 5 minus 5. Okay, 20 plus 3 23, 25y minus 2y, here 23y, 5x minus 5x is 0, 23y is equal to 23. Dividing both sides by 23, we get y is equal to 1. Okay, we get y is equal to 1. Putting this value in equation second. Second equation is x plus 5y is equal to 4. Here y is equal to 1, x plus 5 into 1 is equal to 4, x plus 5 into 1 5 is equal to 4, x is equal to 4 minus 5, 4 minus 5 minus 1, x is equal to minus 1. Here solution is xy is equal to minus 1 1. Okay.
Sixth example is 1 upon 3x plus y is equal to 10 upon 3. This is first. Then 2x plus 1 upon 4 y is equal to 11 upon 4. This is second. Multiplying equation first by 3, we get here 3x plus 3y is equal to 10. 3x x multiplying equation first by 3, we get x plus 3y is equal to 10. X plus 3y is equal to 10. And multiplying equation second by 4 for eliminating here, here the denominator is 4. Okay, here multiplying each term of second equation 4. Okay, 4 into 2x, 8x. 1 upon 4 into 4, 4 4 cancel, y is equal to 11 upon 4 into 4, 4 4 cancel. Here 8x plus y is equal to 11. Here let us solve this equation eliminating here y. Multiply equation 4 by 3. Okay, we get here 24x plus 3y is equal to 33, and subtract equation here, equation 3 from 5. Here 5 is 24x plus 3y is equal to 33 minus x plus 3y is equal to 10. Changing sign, plus 10 minus 10 plus 3y minus 3 plus x minus x. Okay, 33 minus 10 23, 3y minus 3y 0. Okay, 24x minus x 23x, 23x is equal to 23, x is equal to 1. Okay, dividing by both sides by 23, we get x equal to 1. Putting this value in equation third. Third equation is x plus 3y is equal to 10. X is 1, 1 plus 3y is equal to 10. Here 3y is equal to 10 minus 1, 10 minus 1 9, 3y is equal to 9, y is equal to 3. Here solution is xy is equal to 1 3. Okay, x 1 y 3. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. Bhosalesirjakhale अद्याप चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉन द्या आणि सर्व व्हिडिओ आपण जरूर पहा. अत्यंत सोप्या भाषेतील दोन्ही माध्यमासाठी तयार केलेले व्हिडिओ निश्चित आपणास उपयुक्त ठरतील. धन्यवाद.